Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आज नगरमध्ये मोठा गौप्यस्फोट केलाय. भाजपचे स्टार प्रचारक, राज्याचे महसूल तथा नगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली असून ते काँग्रेसच्या संपर्कात आहेत. त्यामुळे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनाही धोक्याची घंटा आहे, असा सूचक इशारा प्रकाश आंबेडकर यांनी दिला आहे. अहमदनगरच्या सभेमध्ये ते बोलत होते.
राधाकृष्ण हे सत्ताधारी, पण जाऊन कोणाला भेटले तर काँग्रेसच्या खरगेला जाऊन भेटले. आता भेटण्याची गरज होती का? तर नाही. पण उद्या सत्ता पालट झाली, उद्या सत्ता पालट झाली तर आपण सत्तेच्या बाहेर असू नये म्हणून अगोदरच लाईन लावून मोकळे झाले. आणि म्हणून मी बाळासाहेब थोरातांना म्हटलं की तुमची धोक्याची घंटी वाजली. कशासाठी गेले? कशासाठी गेले? कुठली चौकशी? कुठली चौकशी? विजेची सोसायटी कोणाची होती? त्याचं चेअरमन कोण होतं? वीज कंपन्याला कितीला बुडवलं? यांचं सत्तेमध्ये येणं जाणं म्हणजे असणारा बुडवण्याचा कारभार अशी असणारी परिस्थिती आहे. बुडवण्याचा कारभार आहे. ग्राहकाकडून पैसे घेतले, शिवसेनेबद्दल प्रेम होतं म्हणून नाही, तर इन्क्वायरी होऊ नये म्हणून ते शिवसेनेत गेले. शिवसेनेची सत्ता गेली, पुन्हा बाहेर आले, पुन्हा बीजेपी मध्ये, आणि आता बीजेपीची सत्ता जाणार तर पुन्हा काँग्रेसकडे जाऊन राहिले. म्हणून बाळासाहेब थोरातांना इशारा देतोय, सावध राहा, नाहीतर तुमच्या तोंडाशी आलेला घास तुमच्या गळ्या तोंडात न जाता तो तिसऱ्याच्या जाईल अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मित्रो, हे झालं स्थानिक राजकारण. मोदीचं राजकारण तर याच्यापेक्षा भयानक राजकारण आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.